हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. मी विद्या तुमचे माझ्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आज शुक्रवार आहे. कालची गुरुवारची उत्तरपूजा करून झाली आहे आणि आज सकाळचीच कामं चालू आहेत. उद्या माझ्या मैत्रिणीच्या मुलग्याचं लग्न आहे. आज सवाष्ण्या पूजायच्या होत्या म्हणून त्यांनी बोलवलं होतं, तर जाऊन आले तिकडे. पण संध्याकाळी परत हळद आणि संगीत दोन्ही कार्यक्रम आहेत, तर त्याला पण मला जायसाठी त्याची पण तयारी करायची आहे. त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की ते हातामध्ये खायचं पान आणि असं झेंडूचं फूल असतं, ते दोऱ्यामध्ये बांधतात तिकडे कर्नाटक साईडला तसं करतात. तर ते त्यांना सगळ्या सवाष्णींना त्यांनी हाताला असं बांधलेलं आहे. आज मला पनीरची भुर्जी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी कांदा टोमॅटो सर्व चिरून घेतलेलं आहे. आता तेल गरम करून मी कांदा टाकला आहे. कांदा नरम व्हायसाठी थोडंसं मीठ टाकते बरोबर. त्याच्यानंतर मग मी माझं साडी वगैरे प्रेस करायची आहे, ते सर्व करायचं आहे मला अजून. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून थोडंसं परतवून घेते. आणि आता आज आमच्याकडे कोणतरी नवीन मेंबर पण येणार आहे. तुम्हाला त्यांची ओळख करून देईन आणि व्हिडिओमध्ये आज तिसरा नवीन मेंबर दिसणार आहे तुम्हाला. तेव्हा खूप माझ्या जवळचा मेंबर आहे आणि ते आल्यावरच तुम्हाला मी त्यांची ओळख करून देते. आज जरा उठली पण लेटच उठली थोडीशी. रात्रीला झोप लागली नाही, त्यामुळे सकाळी उठायलाच झालं नाही. आता पटापट जेवण बनवणार आणि माझी तयारी करायची आहे. मला साडी पण प्रेसला द्यायची आहे आणि थोडंफार घरातलं पण लादी बिदी पुसायची आहे. लादी पुसलीच नाही सकाळी, तशीच राहिली आहे. ते आधी पहिल्यांदा म्हटलं जेवण वगैरे बनवून घेते आणि नंतर लादी पुसते. आणि paneer bhurjiमध्ये मी थोडासा किचन किंग मसाला पण माझ्याजवळ आहे, तो घालणार आहे. त्यामुळे त्याला चांगली टेस्ट पण येते. पावभाजी मसाला पण थोडासा घालते, पण आज पावभाजी मसाला नाही आहे माझ्याजवळ, तो पण घातल्यावर चांगली लागते, टेस्ट चांगली येते त्याला. आणि नंतर मग पनीर घालणार, मग पनीरची भाजी बनवायची आहे, चपात्या बनवायच्या आहेत आणि डाळ पण बनवायची आहे. अजून काहीच काम झालेलं नाही, पटापट पटापट सर्व आटपायचं आहे मला. मी आता चपात्या बनवायला घेते. चपात्या झाल्या की थोडंसं बाहेर आवरायचं आहे, बेडशीट वगैरे जरा सरळ करायची आहे. ते नंतर माझी तयारी करायला घेणार आहे. तोपर्यंत मुलगीला पण उठवणार. मुलगी झोपली, आज तिची सुट्टी आहे त्यामुळे ती झोपली. थोडीशी तब्येत बरी नाही तिची, त्यामुळे ती झोपलेली आहे. मी माझं सर्व जेवण करून संध्याकाळचं पण त्यांचं जेवण बनवून सर्व काही तयार करून ठेवणार. भाजी पण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवून सर्व भांडी घासायसाठी ठेवून देते, नंतर घासणार भांडी. आणि जायचं पण तयारी करायची आहे. एक मैत्रीण आहे दुसरी, तिला पण फोन करायचा आहे, ती पण बरोबर येणार आहे, तिला पण फोन करायचा आहे. मग आम्ही सर्व एकत्र जाणार आहे. डाळीला पण फोडणीला घालून घेते, राई जिरं टाकते आणि डाळीला फोडणी घालून कलर सर्व मी त्याच्यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो, मीठ वगैरे, हळद, मसाला सर्व टाकले. आता फक्त शॉर्टकटमध्ये सर्व करायचं बघते आहे, कारण गडबडीच्या वेळेला आपण असंच करतो, शॉर्टकट मारायचाच प्रयत्न करतो. आता शॉर्टकट मारलं आहे, बघू पण शॉर्टकटमध्ये करतो तेच चांगलं लागतं. आपण तसं बघायला गेलं तर असं काहीतरी ठरवून असं बनवायला लागतं, त्यापेक्षा असं काहीतरी गडबडीच्या वेळेला होतं ते चांगलं लागतं आपल्याला. आता डाळ पण झाली, सर्व जेवण आता काढून ठेवते आणि जे काय भांडी वगैरे आहेत ते सर्व साफ करून माझी कामं सगळी झालेली आहेत. भांडी पण घासून झाली, सर्व घासून झालं. आता मी माझी तयारी करणार. पटापट सर्व कामं माझी सगळी झाली. आता मी मोकळी झाली. आता थोडा वेळ ज्या येणार आहेत मेंबर त्यांची वाट बघते आणि नंतर ते आल्यावर तुम्हाला दाखवते. चला मग मी आता हळदीसाठी तयार होते. हळदीसाठी ते लोक सर्व ड्रेसच घालणार आहेत, मग मी पण आता पिवळा ड्रेस काढते आणि घालते आणि रेडी होते आणि मग तुम्हाला दाखवते. नवीन मेंबर पण आल्या आणि आमचं जेवण झालं, आता रेडी झाल्या ते आपण.
बघा, आमच्या आंटी आल्या. हाय करो आंटी.
हाय.
आता आम्ही
कैसे हो? नमस्कार, कैसे हो?
आता आम्ही सर्वजण जाणार आहे. haldi संगीत आहे आज, मैत्रिणीच्या मुलीचं लग्न, मुलग्याचं लग्न आहे ना, तिकडे जाणार आहे. तर आंटी पण आली आहे मीरा रोडवरून आता. चला, मी आता हा ब्लॉग इथेच समाप्त करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सबस्क्राईब करो.
सब देखो, सब्सक्राइब करो और लाइक करो और शेयर करो.
और शेअर करो. चला, नमस्कार.